Kajal, ए काजल, काय करते तू?
काय होतं?
माझा आज स्वयंपाक तू कर.
तुमचा स्वयंपाक मी करू?
हा.
माझा स्वयंपाक झाला ना, पण आता झाला स्वयंपाक माझा सगळा.
अगं दोन भाकरी कर, ती तिच्या आईचं दुखत आहे तेव्हा ती निघाली माहेराला.
अहो पण भाकरीचं पण पीठ संपलंय आत्या, मग मी आता कुठून करू सांगा बरं? कारण अं, भाकरीला बी पीठ नाही आहे, काय दळण केलंय, संध्याकाळी दळून येईन. आत्ताच्या दिवस त्या सगळं संपलं, दोनच भाकरीचं होतं, मग ते दळण करून ठेवलेले, पण काल लाईट गेली होती.
आता सगळं संपलं का पीठ? जाऊन दे, भात फीत कर मग. हं?
घ्या अं, भात बिन तुम्ही आजच्या दिवस घ्या ना तिकडून. आणि तुम्ही तर दोन तीन दिवसच झालं माझ्याकडून तिकडे गेल्यात राहिला.
अगं पण आता तिच्या आईचं दुखायला लागलं मग काय करायचं? हं? अवचित लागलं दुखायला आणि मग काय करायचं? हं?
मला नाही माहिती आत्या, बघा तुमचं तुम्ही ना, तिला तुम्ही तिकडे गेल्या म्हणजे तिला त्यांना नुसतं तेवढंच पाहिजे, लगेच दोन चार दिवसांनी इकडे आता मागच्या वेळेस बी तसंच केलं. हा
अगं मग तुमच्या जीवावर आले का मी सांभाळायची? हं?
जीवावर नाही आल्या, पण त्यांनी पण तेवढंच करावं ना, मी जेवढं करते तुमचं तेवढंच.
हं? अगं मग तू लहान आहे, ती मोठी आहे. हं? लहान धाकट्याने समजून घ्यावं लागतात काही गोष्टी. हं?
मला माहिती नाही बरं आत्या, उगाच मला सांगू नका. आणि तुम्हाला ना तिकडेच राहावं लागेल त्यांच्याकडेच आठ पंधरा दिवस.
अगं पण आजच्या दिवस तर करशील का नाही?
मला मला बी जायचंय बाहेर, माझं तेवढं काम निघालंय महत्वाचं, मला ते कागदपत्र द्यायला जायचंय तिकडे गटाचे.
कुठं?
मी आता तेवढंच करत बसले, ते सर येऊन गेल्यावर मग मी काय करायचं?
अगं मग दोन भाकरी कराय किती उशीर लागतोय ग? हं?
अहो मी म्हणते आत्या पीठच संपलंय.
जाऊ दे मग चपात्या कर आपल्या.
काय हो आत्या तुमचं चपात्या कर, मी तू मला म्हणते ना जायचं, माझी मिटिंग आहे तिकडे बचत गटाची.
मग आता काय करायचं मग आता? हं?
ते तुमचं तुम्ही बघा बाबा काय करायचं आणि काय नाही करायचं. दरवेळेस त्यांच्या जीवावर येतं तुमचं करायचं, ते नाहीच सांगत. उठलं की सुटलं, उठलं की सुटलं, बरं त्यांना माहेराला जायचं असतं.
मग आता हं?
काय म्हटली तू आता?
काय म्हटली म्हणजे जे आहे तेच बोलले. चार दिवस झाले सासूबाई तिकडे नाही आल्या तर सांभाळायचं जीवावर आला असन.
अगं पंधरा दिवस तुझ्याकडून त्यातून दहा दिवस माझ्याकडेच खाऊ घातलं मी त्यांना. जा ह्या मिटिंगला, जा त्या मिटिंगला, कसला मिटिंग करते तू एवढ्या?
मी म्हणत होते काय मग तुमच्याकडे येऊन खा म्हणून खाल्लं असन, मला माहिती नाही. पण दहा पंधरा दिवस मी इकडे सांभाळलेलं आहे, मी सारखं ठेका नाही घेतलेला. मागच्या वेळेस पण माझ्या जीवावर टाकून गेल्या, त्यांचं काही एक कुटाणा असतो का?
अगं तुझ्या नवऱ्याला त्यांनी जन्म दिला, माझ्या नवऱ्याला त्यांनी जन्म दिला, तुला अक्कल आहे काही? माझ्या आईची तब्येत बिघडली म्हणून तिकडे जायचंय मला.
मला नका सांगू, तुमचे सारखे कारण असतात, तुम्हाला तेवढंच पाहिजे फक्त निमताला कारण.
काय नव्या नवरीवाणी वागते, मला इथं हेच कळत नाही.
नाही नवरीवाणी मी नाही वागत, तुम्ही किती आ, कसं वागता ना ते तुम्ही बघा.
एवढी कशी अगोदर जातीची पैदा व्हायली ग तू?
हा मी माझ्या नका पायदावर जाऊ, तुम्ही बघा आधी. एवढ्या लांब जायची गरज नाही, जेवढ्या तेवढं बोलायचं, मी तर उभी आहे ना.
काय जेवढं तेवढं बोलायचं?
हा मग काय गरज पडली मला लोकांना खाऊ घालायची?
अगं तू सासूला खाऊ घालती, तुला लोकांना खाऊ घालती का?
त्यांना खाऊ घालायचं होतं तेवढं घातलं, मी नाही सांभाळणार.
अगं तिने जन्माला घातला पोरगा म्हणून तर तुझा नवरा झाला.
हा नसता तर मला दुसरा नवराच नसता भेटला.
मग करायचा होता तिकडे दुसरा एखादा ज्याला आई बापच नाही तो तसा करायचा होता.
हो तेवढंच भेट. हा हो ज्याला आई बाप नाही तेवढं आहे माझ्या सांभाळायचे, पण मी बघते ना तुम्ही किती काचक कुचक वागता ते.
हा काय काय तू कुचकं वागलं कोण तुला?
हा तुमच्या तुमच्यावर करायची वेळ आल्यावर काय असं पळून जाता मग लगेच निसटून.
अगं दहा दहा पंधरा पंधरा दिवस तुझ्याकडे ठेवलं तर अर्धे दिवस मी माझ्याकडेच खाऊ घालते.
मी म्हणते का मग तुम्हाला खाऊ घाला म्हणून, ती तुमची चूक आहे.
अगं तू गाव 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 हिंडते ना तोंड घेऊन,
हा माझी मी फिरन, तुम्हाला विचारून फिरणार आहे काय मी?
मग घरामध्ये खायला करून जात जाय ना.
माझं नाही अडलं काय खेटर.
माझ्याकडे असताना मी जे पाहिजे ते खाऊ घालते त्यांना.
काय ढेकळं खाऊ घालती तू त्यांना?
हा, मी नाही म्हणत त्यांना तुमच्याकडे या म्हणून.
हा, हिला
हा, ढेकळं खाऊ घालते का
अगं पण नाही नाही ऐक ना, पण अगा
करायचं जीवावर आलं म्हणून तर काय तमाशा लावलाय.
मी? आता तुम्हाला सांगते, लहान धाकटीनी सगळं नाही नाही मी काय म्हणते, तुम्ही ऐकून घ्या माझं.
तू लहान धाकटी आहे, ती मोठी आहे. हा होय हा हा
हा, मीच काय तुम्हाला सांभाळायचं ठेका नाही घेतलेला, लहान धाकटे लहान धाकटे म्हणून काय करायचं?
काय सांभाळती तू?
हा,
म्हणूनच ना ठेका नाही घेतला.
सांभाळती काय तू?
आतापर्यंत सांभाळच नाही का?
त्यांच्या रोज साड्या माझ्याकडे धुवायला राहता, मी हेच म्हणते का?
हो, टाकत असत्यान टाकत असत्यान. मी म्हणलं का त्यांना म्हणून टाका, तुम्ही त्यांना बोला ना माझ्याकडे टाका म्हणून.
हा, अरे तू धुवत असेल तर तुझ्याकडे टाकतील ना,
नाही टाकल्यावर नाही धुतल्या, हो नाही धुतल्या तिथून पुढे बोलायच्या, नाही टाकलं कुठून धुईन? हा
तशीच पाण्यातून काढते दोरीवर टाकती.
हो, तुम्ही असताना बघा, तुम्ही लय चांगले स्वच्छ निर्मळ धुता.
बघ आता म्हणूनच ती एवढी चमकू राहिली सासू चमकतात.
हो चमकतान. मी म्हणलं तुम्ही लय चांगले असं स्वच्छ निर्मळ धुता ना, मग तुम्हीच धुवा आणि तुम्ही तिकडे वाळायला टाका, मला नका सांगू.
आता मी जिवंत आहे तोपर्यंत करणारच आहे, कारण ती सासू आहे माझी.
हा करसान मग आता बी करा, मला माहिती तेवढं नुसतं बोलायला द्यावा टामा टामा, मला माहिती आहे की.
टमा टमा बोलायला थोडं थोबड बघ ना.
हा मला
अगं माहेर जायचं नसतं ना मला आईला बघायला, तर मी गेली मी नसती.
मला माहिती आहे तुमचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, ते मला नका सांगू.
हा,
लय दाखवा मायेचा पुळका दाखवता इथं. हो नुसतं दिखावाय दिखावाय सगळंच केलंय.
काय मा काय करून थकली तू? काय करून थकली तू आमचं?
हा तुमचं काय म्हणून करीन, काय म्हणून तुमचं करीन?
तू आमचं करून काय थकली ते सांग. अगं तुझ्या नवऱ्याला दहा वर्ष मी बसून खाऊ घातला तेव्हा तो मोठा झाला.
घातला असन घातला असन तुमचा दिरे.
दिरे ही कोण नाही का तुझी?
हा मग मी काय सांभाळायचं नाही का? आता जेवढं सांभाळायचं तेवढं सांभाळलं ना. हा तुमचं नका सांगू, पुदाक सांगायला लागलं लगेच मला.
दाबे हिचं नेहमीच झालंय आता.
हा हा माझं माझं नाही तुमचं.
कुठं जायचं असलं का भुनू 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 भुनू.
अगं अगं सोडा, अगं सोडा, एकमेकाला सोडा दडा, काय पटत आहे. थांब मी आता बोलून आणते त्याला. अय चल पाटकेने बघते बात.
ए, अरे, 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 ए, अरे, अरे सोड ए, अरे सोडा ए, अरे सोडा, अरे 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 त्या धरकी कोणाला तरी एक जणीला ए, ए, ए.
ती आवरती का मला ही?
हा?
हा
अरे तुझ्या अंगात काय भूत घुसलं का काय? हा ओके, झिंजा एकीकडे आणि चिंध्या एकीकडे.
माझ्या अंगात नाही, माझ्याच का?
हा आणि त्यांनी जर एखादा बुदा घातला तर जगशील का तू?
आणि त्या नाहीत का भांडल्या मला? नाही मारलं का मग आता?
कोणाच्या नादी लागाव कळत आहे का तुला?
होय, कुणाच्या नादी लागावा मला ना.
हा काय दम लागलाय आणि काय काय झालं वहिनी?
मी आईची तब्येत बिघडली, माहेराला निघायचं, आणि आज मी तिला म्हणलं, त्याच म्हणलं, मी पण नाही म्हणली का मला जेवण कर म्हणून.
मीच म्हणलं होत.
तिथे तिकडून भांडायला लागली सारखंच आहे, मी खाऊ घालायला रिकामी का?
हिला तुम्ही एखाद दिवशी ना अशी मारा सांगतो तुम्हाला.
हा मलाच मारा.
हा मग काय नादी मोठ्या माणस, अरे मग मोठ्या माणसाच्या नादी लागाव का कळतं का तुला?
हा नवरा आहे का कोण आहे असला? मोठ्या माणस, मग मोठ्या माणसाने मोठ्या माणसांसारखंच राहायचं असतं.
बहिणीसारखी असते ना मोठ्या. बघितलं ना आता किती तुमचं प्रेम होतं चाललं होतं, सोडीनात गोचडावणी चिटाकलात एकमेकाला. हा
एक दिवस खाऊ घालायची हिला जीवावर येतं. मला म्हणे धीरच होता, बरं झालं म्हणे सांभाळलं वर तोंड करून.
मग तुम्हाला खाऊ घातलं म्हणता, तुझ्या नवऱ्याला खाऊ घातलं, मग घातलं तर घातलं,
मग घातलं तर घातलं, तुला काय करायचं?
अरे पण मी मला खाऊ घाल म्हणत होती का, तुझ्या सासूलाच म्हणत होती खाऊ घाल.
मग मला सांगून दाखवायची काय गरज आहे? सांभाळलं तर सांभाळलं.
वाटलं तर ऐका ना, तर कानात कापूस घालून बसावा.
हा मी कानात कापूस घालून मग त्यांनी घातला तर काय होईल?
हा तो कशाला तू काय बारीक बापाची होशील काय कापूस घातल्यावर?
कुठे तुमच्या नादी लागत बसता, मला उशीर होतोय.
हा
संपला वय.
झालं बाई तुमचं. हा मिळालं की संपत आहे गावा बी नेमकं.
हा, तुम्हाला बघायला लय
अरे तू ऐक, मी तिला काय म्हणलं, भाकरी कर म्हणलं तिच्या आईच.
हो तोंड गोदा. तू हिला बोलतच जाऊ नको ना. ही काय शीन आहे का? ही बी आता केलंय म्हणून सांभाळायचंय.
अरे शान मग आता तिला जायचंय तिकडं म्हणून मी म्हणलं होता ना. हा
तुला लय गोड दिसली होती बघ.
मला माहिती का असली पनवती भेटन म्हणून.
हा
तुमच्यामुळेच लागली मला पनवती.
हा
आर
मग मला कसं पनवती म्हणतात? स्वतःच आहे पनवती दलिंद्री अवदासा काही दाशीन.
हात गळून ऐ, हात हात गळून पडायचा. झालं का तुमचं समाधान माझ्या बायकोला हाणून?
चल बाया जाते मी, ह्याच्या काय नादी लागून उपयोग आहे ह्यांच्या.
हा इतक्या वाढून माझ्याच नादी लागला होता, मीच नव्हतो बघा तुमच्यात. अरे काय, अरे काय नाही झालं, जा माघारी. आले धावत लगेच पळत.